नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज माझ्याकडे घागऱ्यावरचे तीन ब्लाऊज आले, तर ही ब्लाऊज कशासाठी आलेत बघा. हे लहान मुलींचे घागऱ्यावरचे ब्लाऊज आहेत, तर हे ब्लाऊज त्या मुलींच्या डोक्यातून खाली सरकतच नाहीत, म्हणून त्या ताईंनी हे ब्लाऊज माझ्याकडे आणलेत बघा. तर आणि अंगातही थोडं फिट होत आहे. तर याला काय करायचं आहे, तर साईडने या चेन बसवायच्या आहेत. तर या चेन जे आहेत जीप, तर या त्यांनीच आणलेल्या आहेत, तर मला फक्त बसवायचं आहे. आणि या ठिकाणी बघा असं छोटंसं इथं चेन खुली ठेवलेली आहे आणि खालच्या साईडला थोडी जास्त पॅक करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी थोडंसं उसवून इथं शिवून घ्यायचं आहे आणि साईडनेही चेन लावून घ्यायची आहे. तर एका ब्लाऊजला इथं मी लावून घेतलेला आहे. तर तुम्हालाही अशी जर कधी अडचण आली तर अशी चेन लावता यावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ब्लाऊजला मी चैनीला थोडंसं उकलून खालच्या साईडने उसवून शिवून घेतलेलं आहे. तर त्या ठिकाणी जास्त अंतर खुलं झालेलं आहे आणि सहजपणे आता अंगात ब्लाऊज घालते वेळेस डोकं हे सहजपणे जाईल. तर अशा पद्धतीने आता या ब्लाऊजला पण स्टिच करून घ्यायचं आहे. तर साईडने अगोदर इथं उसवून घ्यायचं आहे बघा. या ठिकाणी जीप लावायची आहे. जे कस्टमरनी जे चेन आणलेले आहे ते या ठिकाणी लावायचे आहे. तर त्या अगोदर असं इथं शिलाई उकलून घ्यायचं आहे आणि पुन्हा ही चेन बसवून घ्यायची आहे. तर चैनीचा अगोदर माप बघायचं आहे, कुठंपर्यंत ही चेन आपल्याला शिवून घेता येईल, तर तिथंपर्यंत हा ब्लाऊज उकलून घ्यायचा आहे. तर याच्यावर काही खडे आहेत, ते खडेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे खडे जर तसेच राहतील तर सुई त्या ठिकाणी मोडण्याची दाट शक्यता असते. तर अशा पद्धतीने इथं मी उकलून घेतलेला आहे ब्लाऊज. तर याला काय करायचं आहे, आता अगोदर टीप मारून घ्यायची आहे. बघा मुडपून टीप मारून घ्यायची आहे दोन्हीही साईडने, म्हणजे याचे धागे दोरे हे व्यवस्थित बसतील. पुन्हा चेन लावल्यानंतर बाहेर लवकर धागे दोरे निघणार नाहीत, यासाठी अशी एक टीप मारून घ्यायची आहे अगोदर. तर दोन्हीही साईडला मी इथं टीप मारून घेत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी साईडला चेन कसं लावायचं आहे ते इथं दाखवत आहे. तर मी त्यांना दुसरी चेन आणायला सांगितली होती, पण त्यांना दुसरी अशा कलरची चेन भेटली नाही, म्हणून त्यांनी जे आहे तेच घेऊन आलेले आहे इथं. तर बघा दोन्ही साईडला मी इथं आतल्या बाजूला थोडंसं फोल्ड करून शिवून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी ही चेन बसवून घ्यायची आहे. तर कशा पद्धतीने लावायचं आहे बघा चेन.
तर अशी ही चैन आहे. समोरच्या साईडनी चैन बाहेर निघून म्हणून त्याला लॉक केलेला आहे तिथं. तर त्या ठिकाणी थोडंसं मुडपून शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. या चैनीचे जे रनर आहेत ते साधे आणि सिंपल आहेत. थोडेसे त्यांना मी फॅन्सी असलेले आणा म्हणून सांगितले होते, पण ते भेटले नाहीत. मी जे आणलेले आहेत तेच इथं चैन लावून घेत आहे बघा. तर चैनीच्या साईडला थोडंसं अंतर सोडायचं आहे, म्हणजे रनर ओढते वेळेस त्याच्यात धागे दोरे अडकू नये यासाठी. इथं जसं मी घागऱ्यावरच्या ब्लाऊजलाही चैन लावून घेत आहे तसंच ब्लाऊजलाही चैन लावता येते आपल्याला. तर एका साईडला फिटिंग करायचं असतं आणि एका साईडला अशी चैन लावून घ्यायची असते. तर अशा पद्धतीने इथं मी चैन लावून घेत आहे. तर त्याचा रनर हे अगोदर इकडं वरच्या साईडला वडायचा असतो आणि पुन्हा इकडं अर्ध्यापर्यंत शिवत आल्यावर रनर हे खालच्या साईड वडून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला शिवत यायचं आहे. इथंपर्यंत आल्यानंतर आता इथं आडव्यामध्ये थोडं शिवून घ्यायचं आहे आणि इथं सरळमध्ये कपडा थोडासा इथं मुडपून शिवलेला आहे. तर इथं शिवते वेळेस व्यवस्थित शिवायचा आहे. तर सुई उचलायची आहे आणि बरोबर कपडा ठेवायचा आहे. चैन बसवत असताना व्यवस्थित बसवायचा आहे. दोन्ही साईडला एक समान अंतर आलं पाहिजे. तर इथंपर्यंत चैन शिवून झाल्यानंतर इथं रनर हे वरच्या साईडला ओढून घ्यायचं आहे आणि पुन्हा खाली टीप टाकत यायचे आहे. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथं घागऱ्यावरच्या ब्लाऊजला चैन कसं लावायचं आहे ते दाखवलेलं आहे. तर याच्यावर आता डबल शिलाई मारून घ्यायची आहे, कारण की याचे धागे दोरे साईडने निघू नये म्हणून मी याच्यावर डबल टीप टाकत आहे बघा. तर चैन लावत असताना अशा पद्धतीने चैन लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावर डबल टीप मारून घ्यायची आहे. जे घागरे त्यांनी घेतले होते तर त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलीला लावून बघितले, मग त्यांना वाटले की हे घागऱ्यावरचे ब्लाऊज त्यांना येतील. तर हे ब्लाऊज घरी आल्यानंतर त्यांनी त्या मुलींना घालून बघितल्यानंतर डोक्यातून ब्लाऊज खाली सरकतच नव्हता. तर त्या लगेच माझ्याकडे आल्या आणि याला असं करायचं आहे म्हणून सांगितलं. थोडंसं ही जी चेन पाठीमागची आहे त्याच्या ठिकाणी थोडं उकलून तिथला कपडा थोडासा कट करून ती चेन खालच्या साईडने थोडं शिवून घ्यायचे आहे असं त्यांनी मला सांगितलं आणि साईडने ही चेन बसवायची आहे त्यांनीच मला सांगितल्यावर मी अशी चेन इथं बसवून घेतलेली आहे. तर इथं बघा आता डोक्यातून हा ब्लाऊज खाली जात नाही म्हणून मी इथं आता उकलून घेत आहे. जवळच्या ठिकाणाहून आणल्यावर आपल्याला परत करता येते, पण हे खूप लांबून आणलेले आहेत, सोलापूरहून आणलेले ही ड्रेस आहेत. तर आमच्या गावापासून सोलापूर हे खूप लांब आहे, तर ते जाण्या येण्यामध्येच त्यांचा काही खर्च हे होईल म्हणून ते काय बदल करण्यासाठी गेले नाहीत, याला इथंच ॲडजस्ट करून घेत आहेत बघा. तर अशा पद्धतीने त्यांनी मला इथं ही चैन थोडीशी शिलाई उकलून तिथली वरचा कपडा कट करायचा आहे आणि त्याला साईडने मुडपून शिवून घ्या असं त्यांनी सांगितल्यावरच मी ही इथं ट्रिक वापरत आहे बघा. तर मैत्रिणींनो, तुमच्याही मुलीचा ब्लाऊज जर छोटा होत असेल तर या पद्धतीने मोठा करायचा आहे बघा. आता सहजपणे डोक्यातून ब्लाऊज खाली सरकेल. तर आता इथं शिवायचं कसं आहे, तर वरच्या साईडने मी एकदम कडेने टीप टाकत आहे. आता खालच्या साईडला हे जे रनर आहे ते खाली ओढून घ्यायचं आहे आणि चैनीच्या एकदम कडेने इथं मी टीप मारत आहे. तर टीप मारत असताना वरचा जो कपडा आहे आता कट केलेला त्याला थोडंसं फोल्ड करायचं आहे आतल्या बाजूने आणि शिवून घ्यायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे. हे शिवणं काही खरं नाही, पण तात्पुरतं तरी बरोबर आहे, कारण की असे जे घागऱ्यावरचे ब्लाऊज असतात ते फिसकायचे आणि तो कापड निसरायचा असतो. कितीही आपण साईडने थोडासा कपडा थ जरी मुडपून शिवलं तर तिथं धागे दोरे निघण्याची शक्यता असते, पण हे तात्पुरतं हो का होईना बरं आहे असं शिवणं. बघा अशा पद्धतीने इथं मी खाली शिवून आल्याच्या नंतर आता दुसऱ्या साईडने शिवून घेणार आहे आणि पुन्हा खालच्या साईडने टीप टाकणार आहे. तर आता या साईडला वरच्या साईडने शिवून घेत आहे. तर खालीपर्यंत सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे आणि पुन्हा आडव्यामध्ये शिवून घ्यायचं आहे. असं केल्याने चैन ही व्यवस्थित तिथं शिवता येईल. म्हणजे याचे धागे दोरे असे भरपूर निघतात, कारण की हा खालचा त्याचा अस्तरचा कपडाही एकदम सिल्की आणि दोरे निसटण्याचा असतो आणि वरचा कपडाही काही तेवढा भारी नसतो. तर याला डिझाईन केल्यामुळेच घागरे हे भारी दिसतात. घागऱ्यावरचा ब्लाऊज छोटा होत असेल तर तो मोठा कसा करायचा साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं स्टिचिंग करून दाखवलेले आहे. ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा खूप सोप्या पद्धतीने इथं मी तुम्हाला चैन कशी लावायची आहे साईडने तेही दाखवलेलं आहे आणि डोक्यातून जर ब्लाऊज खाली सरकत नसेल तर तो मोठा कसा करायचा आहे तेही सविस्तरमध्ये इथं सांगितलेलं आहे. तर खालच्या साईडने इथं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे.
तर बघा, चेन ही खालच्या साईडला भरपूर होती आणि वरच्या साईडला थोडीच ठेवून शिवून घेतलेलं होतं. तर त्याला मी खालून उसवून थोडासा कपडा कट करून अशा पद्धतीने इथं मी शिवून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही चेन थोडीशी मोठी झालेली आहे. तर आता सहजपणे डोकं डोक्यातून ब्लाऊज हा खाली येऊ शकतो. तर या ठिकाणी आता मी चैनीच्या साईडने टीप मारून घेत आहे. खालच्या साईडला बघा थोडंसं अंतर तिथं जास्त दिसत आहे, कारण की कपडा तिथून फोल्ड करून शिवत असताना तरीही त्या ठिकाणी धागे दोरे निघत होते, म्हणून तिथलं अंतर थोडंसं खालच्या साईडने जास्त दिसत आहे. बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.